विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 या विषयाचा पाठ क्रमांक 4 पर्यावरणीय व्यवस्थापन या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जो तुम्ही Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेल. पहिला प्रश्न दिलेला आहे, खाली दिलेली अन्नसाखळी योग्य क्रमाने पुन्हा लिहा. अन्नसाखळी कोणत्या परिसंस्थेतील आहे त्या परिसंस्थेचे वर्णन लिहा. तर बघा, आपल्याला जी अन्नसाखळी दिलेली आहे तिचा क्रम चुकीचा आहे. आपल्याला दिला आहे नागतोडा, साप, भात शेती, गरुड, बेडूक. आपण सर्वात अगोदर याचा क्रम ठरवूयात. तर सर्वात अगोदर येईल भात शेती, त्यानंतर येईल नागतोडा, त्यानंतर बेडूक, त्यानंतर साप आणि सर्वात शेवटी गरुड. तर ह्या क्रमाने अगोदर आपण लिहून घेऊयात, भातशेती, नागतोडा, बेडूक, साप, गरुड. तर आपण इथे क्रम लिहून घेतला. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्या परिसंस्थेचं वर्णन लिहायचं आहे. तर इथे लिहून घेऊयात, वरील अन्नसाखळी भूपरिसंस्थेतील आहे. भूपरिसंस्थेत अनेक प्रकारचे जैविक घटक असतात, जसे कीटक, पक्षी, सस्तन प्राणी इत्यादी. उदाहरणार्थ भात शेती म्हटले आहे. भाताच्या शेतात पाणी साठलेले राहते म्हणून तेथे बेडूक वास्तव्य करतात. वरील अन्नसाखळीत उत्पादक भाताची रोपे आहेत. प्राथमिक भक्षक नागतोडा हा कीटक आहे, द्वितीय भक्षक बेडूक आहे, तृतीय भक्षक साप आणि सर्वोच्च भक्षक गरुड आहे. याच उत्तरामध्ये अजून आपण पुढील मुद्दा लिहायचा. या प्रत्येक पोषण पातळीच्या जैविक घटकांवर जीवाणू, कवक तसेच इतर कृमी विघटक म्हणून कार्य करतात. या परिसंस्थेत सूर्यापासून मिळालेली ऊर्जा भाताच्या रोपातून ते थेट गरुडापर्यंत पोषण पातळीत हस्तांतरित होते. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर लिहिलं. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 2. आपल्या पूर्वजांकडून ही पृथ्वी आपल्याला वारसा हक्काने मिळालेली नसून ती आपल्या पुढच्या पिढीकडून उसनवार मिळाली आहे. या विधानाचा अर्थ स्पष्ट करा. तर इथे आपण लिहायचं, जसजशा नव्या पिढ्या निर्माण होतात तसतशा जुन्या पिढ्या नष्ट होत जातात. आपल्या आधीच्या पिढीने जे काही पृथ्वीवर उत्पात घडवून आणले त्यामुळे पृथ्वीच्या जीवसृष्टीवर भीषण परिणाम घडले आहेत. मुळात असलेले सजीव, त्यांच्यात असलेल्या आंतरक्रिया आणि परिसंस्थेतील वास्तव्य यांचा समतोल मानवाने स्वतःच्या स्वार्थासाठी आणि विकासाच्या भ्रामक कल्पनांनी नष्ट केला आहे. औद्योगिकीकरण, नागरीकरण, जंगलतोड अशा अनेक कारणांनी पृथ्वीवरच्या अनेक अन्नसाखळ्या आणि अन्नजाळी खंडित झाली आहेत. मानवाच्या अफाट लोकसंख्या वाढीमुळे आणि त्यांना लागणाऱ्या अन्न, वस्त्र आणि निवारा या गरजांसाठी इतर परिसंस्था जपणे हे कोणाच्याच लक्षात आले नाही.
परिणामी जी पृथ्वी आपल्या पूर्वजांनी आपल्या स्वाधीन केली तिचे संपूर्ण नुकसान करून आपण ती नव्या पिढीच्या स्वाधीन करीत आहोत. हा विकास शाश्वत नाही. नैसर्गिक साधनसंपदांचा अवाजवी उपयोग केल्याने पुढच्या पिढ्यांना अशा संपदा उपलब्ध होणार नाहीत. उदाहरणार्थ जीवाश्म इंधने, विविध धातू इत्यादी. आजच्या पिढीच्या पूर्वजांनी पर्यावरणाला ओरबाडून घेतल्यामुळे हवामान बदल, प्रदूषण, दुष्काळी परिस्थिती अशा अनेक समस्यांना पुढच्या पिढीला तोंड द्यावे लागेल. म्हणून आपण आपल्या पूर्वजांकडून केवळ ही पृथ्वी वारसा हक्काने मिळवलेली नसून ती आपल्या पुढच्या पिढीसाठी देखील टिकवून ठेवायची आहे. यालाच शाश्वत विकास असे म्हटले आहे. आपल्याला पृथ्वी पुढच्या पिढीकडून उसनवार मिळाली आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. तर अशा पद्धतीने आपण हे स्पष्टीकरण लिहिलं. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 3, टिपा लिहा. प्रश्न क्रमांक 3ला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. टिपा लिहामध्ये पहिली टीप लिहायची आहे पर्यावरण संवर्धन. तर इथे आपण लिहायचं, पर्यावरणाचे संरक्षण करणे, त्याची जोपासना करणे, त्याचे व्यवस्थापन करणे म्हणजेच पर्यावरण संवर्धन होय. पृथ्वीवर अनेक नैसर्गिक आणि मानवनिर्मित घटकांचा परिणाम होऊन बऱ्याच पर्यावरणीय समस्या निर्माण झाल्या आहेत. पर्यावरणातील कोणत्याही स्वरूपात संतुलन थेट जैविक घटकांच्या अस्तित्वास हानी पोहोचू शकते, म्हणून पर्यावरण संवर्धन करणे आवश्यक आहे. अन्न, वस्त्र व निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा पर्यावरण पूर्ण करते. पर्यावरणातील घटकातून आपली अन्न साखळी पूर्ण होते. त्यामुळे पर्यावरण संवर्धन ही आपली सामाजिक जबाबदारी असून त्यासाठी लोकसहभाग अत्यंत आवश्यक आहे. पर्यावरणाची पातळी अधिक खालावू नये याकरता नैसर्गिक संसाधनांचा योग्य वापर करणे हे पर्यावरण संवर्धनात अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीने हे उत्तर लिहिलं. आता पुढे बिश्नोई चिपको आंदोलन. मग इथे लिहायचं, राजस्थानच्या जोधपूर जिल्ह्यात खिजडी हे गाव आहे. या गावाचे नाव तेथे राहणाऱ्या खिजडी नावाच्या वनस्पतीवरून घेण्यात आले आहे. येथेच प्रथम बिश्नोई समाजाचे आंदोलन झाले होते. खिजडी या गावात सर्वप्रथम चिपको आंदोलनासारखे आंदोलन इसवी सन 1738 साली झाले होते. तेथील ग्रामस्थ अमृता देवीच्या पुढाकाराने गावातील 363 मंडळींनी वृक्षतोड थांबवण्यासाठी प्राणार्पण केले होते.
या गावात खेजडी या वनस्पतीची बरेच झाडे होती. या झाडांना बिश्नोई समाज पवित्र मानतो. तर हे झालं उत्तर. आता पुढे जाऊयात. पुढील टीपा लिहायची आहे जैवविविधता. तर आपण इथे लिहायचं आहे, निसर्गामध्ये एकाच जातीच्या सजीवांमधील वैयक्तिक व अनुवांशिक फरक, सजीवांच्या जातींचे प्रकार आणि विविध प्रकारच्या परिसंस्था असे संपूर्ण सजीवसृष्टीमुळे त्या प्रदेशाची जैवविविधता ठरते. ही जैवविविधता तीन पातळ्यांवर दिसून येते, ज्यामध्ये पहिला मुद्दा लिहायचा अनुवांशिक विविधता. एकाच जातीतील सजीवांमध्ये असणारी विविधता म्हणजेच अनुवांशिक विविधता होय. उदाहरणार्थ प्रत्येक मनुष्य दुसऱ्या मनुष्यापेक्षा थोडासा वेगळा असतो. आता याच उत्तरामध्ये अजून पुढचा मुद्दा आपण लिहायचा, प्रजातींची विविधता. मग इथे लिहायचं, निसर्गामध्ये सजीवांच्या असंख्य प्रजाती आढळून येतात, त्यांना प्रजातींची विविधता असे म्हणतात. उदाहरणार्थ वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव यांचे विविध प्रकार. त्यानंतर आता तिसरा मुद्दा लिहायचा, परिसंस्थेची विविधता. प्रत्येक प्रदेशात आढळणारे परिसंस्थेचे वैविध्य म्हणजेच परिसंस्थेची विविधता. या परिसंस्था वनस्पती, प्राणी, त्यांचे अधिवास आणि पर्यावरणातील फरक यांच्या संबंधातून निर्माण होतात. प्रत्येक परिसंस्थेमध्ये वेगवेगळे जैविक, प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव आणि अजैविक घटक असतात. तर अशा पद्धतीने हे उत्तर झालं. आता पुढे जाऊयात. नेक्स्ट आहे देवराई. मग इथे उत्तर लिहायचं, देवराई म्हणजेच देवाच्या नावाने राखलेले व पवित्र समजले जाणारे वन. हे जंगल देवाच्या नावाने राखलेले व पवित्र समजले जात असल्यामुळे येथे कोणी जंगलतोड, शिकार व क्रिया करत नाही. हे परंपरेने चालत आलेले जंगल समाजाने सांभाळलेले अभयारण्यच असते. सरकारचे वन खाते देवराईचा सांभाळ करत नाहीत, परंतु स्थानिक समाज ही जबाबदारी घेतो. भारताच्या केवळ पश्चिम घाटात नव्हे तर संपूर्ण भारतभर अशा 13,000पेक्षा अधिक देवराया नोंदवल्या गेल्या आहेत. तर हे झालं आपलं उत्तर. त्यानंतर नेक्स्ट, आपत्ती आणि आपत्ती व्यवस्थापन. पर्यावरणात अनेक वेळा घडून येणाऱ्या धोकादायक घटना जीविताच्या, संपत्तीच्या तसेच पर्यावरणाच्या नुकसानीचे कारण ठरतात, त्यांना आपत्ती असे म्हणतात. उदाहरणार्थ महापूर, भूकंप, दुष्काळ, वादळे, दहशतवाद, रोगाची साथ इत्यादी. नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती हे आपत्तीचे दोन प्रकार आहेत. आपत्तीला रोखण्यासाठी किंवा तिला तोंड देण्यासाठी सुसज्ज असणे किंवा किमान त्या आपत्तीला तोंड देण्यासाठीची क्षमता प्राप्त करणे म्हणजेच आपत्ती व्यवस्थापन होय.
आपत्तीपूर्व व्यवस्थापन आणि आपत्तीनंतरचे व्यवस्थापन असे आपत्ती व्यवस्थापनाचे दोन भाग करता येतात. तर हे झालं उत्तर. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 4. प्रदूषणावर मात करणे हे प्रभावी पर्यावरणीय व्यवस्थापनाचे प्रभावी माध्यम आहे, हे कसे पटवून द्याल ते लिहा. मग आपण उत्तर लिहायचं, प्रदूषण ही मानवनिर्मित समस्या आहे. प्रदूषित पदार्थांचा विपरीत परिणाम हा सर्व पर्यावरणावर होतो. प्रदूषणाचा सर्वाधिक परिणाम हा सजीवांच्या अस्तित्वावर होतो. जर प्रदूषणावर मात केली तरच हे सजीव जगू आणि टिकू शकतील. प्रदूषण कमी केल्याने विषारी कचऱ्याच्या निर्मितीत घट होते, त्यामुळे कचऱ्याच्या विल्हेवाटीचा खर्चही वाचतो. प्रदूषणाला आळा घालणे आणि त्यासाठी प्रयत्न करणे ह्यातून आपोआपच पर्यावरणाचे व्यवस्थापन होत असते. अशा प्रकारे प्रदूषणावर मात करणे हे पर्यावरणीय व्यवस्थापनाचे प्रभावी माध्यम आहे. तर हे झालं चौथ्या प्रश्नाचं उत्तर. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 5. पर्यावरण संवर्धनासंदर्भात तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवाल, कसे? तर आपण इथे लिहायचं, झाडे लावणे, पुनर्चक्रीकरणासाठी प्लास्टिक कचरा गोळा करणे, जीवाश्म इंधनाचा वापर कमी करणे, जैवविविधतेचे संवर्धन इत्यादी उपक्रम पर्यावरण संवर्धनासाठी राबवले जाऊ शकतात. हे उपक्रम खालीलप्रमाणे राबवले जाऊ शकतात. झाडांचे महत्त्व लोकांना पटवून देणे आणि झाडे लावण्याच्या उपक्रमात लोकांना सहभागी होण्यासाठी तयार करणे. प्लास्टिकच्या वापराचे पर्यावरणावर होणारे दुष्परिणाम, प्लास्टिक कचऱ्याची विल्हेवाट व कचरा व्यवस्थापन याविषयी लोकांमध्ये जागृती निर्माण करणे. त्यानंतर ह्यामध्येच आपण पुढे मुद्दा लिहायचा, जीवाश्म इंधनाची बचत आणि इतर नैसर्गिक संसाधनांची बचत तसेच सौर ऊर्जेसारख्या पर्यायी ऊर्जेचा वापर यांविषयी लोकांमध्ये जागृती निर्माण करणारी भित्तिपत्रके तयार करून लावणे. पर्यावरण तज्ज्ञ विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाविषयी मार्गदर्शन करतील असे परिसंवाद आयोजित करणे. तर अशा पद्धतीने हे आपण उत्तर लिहायचं. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 6. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला अ प्रश्न, पर्यावरणावर परिणाम करणारे घटक लिहा. मग यामध्ये आपण उत्तर लिहायचं, पर्यावरणावर जैविक आणि अजैविक घटक परिणाम करतात. यात काही घटक नैसर्गिक असतात तर काही मानवनिर्मित असतात. जैविक घटकांमध्ये सजीवांच्या विविध आंतरक्रिया पर्यावरणावर परिणाम घडवून आणतात. जंगलतोड, औद्योगिकीकरण, नागरीकरण अशा मानवनिर्मित आपत्ती पर्यावरणावर घातक परिणाम करतात. भूकंप, ज्वालामुखीचा उद्रेक, चक्रीवादळे, वणवा, ढगफुटी, दुष्काळ अशा नैसर्गिक आपत्तींमुळे देखील पर्यावरणावर परिणाम होतो. त्यानंतर आता यामधील पुढील प्रश्न, पर्यावरणामध्ये मानवाचे स्थान महत्त्वाचे का आहे?
मानवी जीवन हा निसर्गाचा एक अविभाज्य भाग आहे. मानवी लोकसंख्या व औद्योगिकीकरण यांची झपाट्याने वाढ होत असल्याकारणाने मानवाकडून नैसर्गिक संसाधनांचा अवाजवी वापर होत आहे. त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. अन्नसाखळीत सर्वोच्च घटक म्हणून सगळ्यात वरचे स्थान मानवाचे आहे. त्यामुळे मानव आपल्या सोयीनुसार सभोवतालच्या पर्यावरणात बदल घडवून आणू शकतो. भूकंप, ज्वालामुखीचा उद्रेक, चक्रीवादळे, वणवा, ढगफुटी, दुष्काळ अशा नैसर्गिक आपत्तींमुळे देखील पर्यावरणावर परिणाम होतो. त्यामुळे पर्यावरणामध्ये मानवाचे स्थान महत्त्वाचे ठरते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, जैवविविधतेचे प्रकार सांगून त्यांची उदाहरणे लिहा. जैवविविधता तीन पातळीवर दिसून येते, ज्यामध्ये आपण पहिला मुद्दा लिहायचा अनुवांशिक विविधता. एकाच जातीतील सजीवांमध्ये असणारी विविधता म्हणजे अनुवांशिक विविधता होय. प्रत्येक प्राणी किंवा माणूस एक समान नसतो, थोडे थोडे वेगळेपण प्रत्येकात असते. प्रजातींची विविधता. निसर्गामध्ये सजीवांच्या असंख्य प्रजाती आढळून येतात, त्यांना प्रजातींची विविधता असे म्हणतात. उदाहरणार्थ वनस्पती, प्राणी व सूक्ष्मजीव यांचे विविध प्रकार. परिसंस्था विविधता. प्रत्येक प्रदेशात आढळणारे परिसंस्थांचे वैविध्य म्हणजेच परिसंस्थेची विविधता होय. या परिसंस्था वनस्पती, प्राणी, त्यांचे अधिवास आणि पर्यावरणातील फरक यांच्या संबंधातून निर्माण होतात. उदाहरणार्थ प्रत्येक परिसंस्थेमध्ये वेगवेगळे जैविक, प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव आणि अजैविक घटक असतात. तर अशा पद्धतीने आपण ही उत्तर कंप्लीट केलं. त्यानंतर पुढे जैवविविधतेचे संवर्धन कसे करता येईल, तर इथे आपण उत्तर लिहायचं, पुढील उपायांनी जैवविविधतेचे संवर्धन करता येईल. दुर्मिळ जातीच्या सजीवांचे संरक्षण करणे, राष्ट्रीय उद्याने व अभयारण्य यांची निर्मिती करणे, काही क्षेत्र राखीव जैव विभाग म्हणून घोषित करणे, विशिष्ट प्रजातीच्या संवर्धनासाठी खास प्रकल्प सुरू करणे, प्राणी व वनस्पतींचे संवर्धन करणे, पर्यावरणविषयक कायद्यांचे पालन करणे, पारंपरिक ज्ञानाची नोंद करून ठेवणे. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळे उपाय करू शकतो. त्यानंतर आता पुढे जाऊयात. जाधव मोलाई पयांगच्या गोष्टीतून आपणास काय बोध मिळतो? मग इथे आपण उत्तर लिहायचं, जाधव मोलाई पयांग हा तसे पाहिले तर सामान्य आणि गरीब माणूस. केवळ कामगार असलेल्या पयांग यांना पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन याची जाण होती.
यासाठी त्यांनी एकट्याच्या हिमतीवर 1360 एकर क्षेत्रात जंगल तयार केले. यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले. यावरून साध्या माणसाला देखील हा चमत्कार करता येतो हे त्यांनी समाजाला दाखवून दिले. अनेक माणसे मिळून संपूर्ण जंगल नष्ट करतात, पण एक माणसाने मात्र मनात आणले तर त्याला अख्खे जंगल निर्माण करता येते, हे महत्त्वाचे सत्य जाधव मोलाई पयांगच्या गोष्टीतून आपल्याला समजते. एक माणूस एवढा मोठा सकारात्मक बदल घडवून आणू शकत असेल तर अनेक माणसांनी एकत्र येऊन पर्यावरण संवर्धनासाठी प्रयत्न केल्यास क्रांती घडवून येईल. तर हे आपण उत्तर कंप्लीट केलं. आता पुढे जैवविविधतेचे संवेदनक्षम क्षेत्रे सांगा. मग इथे उत्तर लिहायचं, जगातील जैवविविधतेच्या संवेदनक्षम अशा 34 स्थळांची नोंद केली गेली आहे. भारतीय भूखंडातील जैवविविधतेचे संवेदनक्षम क्षेत्र पूर्व हिमालय, इंडो बर्मा, पश्चिम घाट व श्रीलंका. भारतात 135 प्राणी प्रजातींपैकी सुमारे 85 प्रजाती ईशान्य प्रदेशातील जंगलात आढळून येतात. पश्चिम घाटात 1500हून अधिक प्रदेशनिष्ठ वनस्पतींच्या प्रजातीही आढळून येतात. जगातील जैवविविधतेची संवेदनक्षम क्षेत्रे मदागास्कर, फिलिपिन्स, सुंदालँड, ब्राझीलचे अटलांटिक वन, कॅरेबियन आयलंड इत्यादी. त्यानंतर आता नेक्स्ट प्रश्न, प्राणी आणि वनस्पतींच्या असंख्य प्रजाती धोक्यात येण्याची कारणे काय आहेत, त्यांना कसे वाचवता येईल? मग आपण उत्तर लिहायचं, प्राणी आणि वनस्पतींच्या असंख्य प्रजाती धोक्यात येण्याची कारणे पुढीलप्रमाणे. नैसर्गिक कारणे भूकंप, ज्वालामुखीचा उद्रेक, वणवा, महापूर, दुष्काळ इत्यादी. मानवनिर्मित कारणे शिकार करणे, वन्य प्राण्यांचा अधिवास नष्ट करणे, अतिप्रमाणात होणारी जंगलतोड, अतिप्रमाणातील मासेमारी, प्रदूषण तसेच औषधे, सुगंधी द्रव्ये, सौंदर्य प्रसाधने इत्यादींच्या निर्मितीसाठी वनस्पती व प्राण्यांच्या प्रजातींचा होणारा वापर इत्यादी. त्यानंतर ह्याच उत्तरामध्ये अजून आपण पुढील मुद्दा लिहायचा, धोक्यात असलेल्या प्राणी आणि वनस्पतींच्या प्रजाती वाचवण्यासाठी उपाय. मग इथे पहिला उपाय, प्रदूषण नियंत्रण केल्यास प्राणी आणि वनस्पतीवर त्यांचा सकारात्मक परिणाम होऊ शकेल. प्राणी आणि वनस्पती प्रजातींच्या अधिवासाचे संरक्षण करणे आणि त्यातील मानवी हस्तक्षेप मर्यादित करणे. वन्यजीव आणि वनस्पती यांचे महत्त्व व त्यांचे संरक्षण याविषयी लोकजागृती करणे.
या प्रजाती वाचवण्यासाठी शास्त्रज्ञ आणि पर्यावरण तज्ज्ञ यांच्या मदतीने उपाययोजना करणे. तर हे उत्तर आपलं इथे कंप्लीट झालं. आता पुढे प्रश्न क्रमांक 7, खालील चिन्ह संकेत काय सांगतात त्या आधारे तुमची भूमिका लिहा. तर पहिला जो आपल्याला इथे चिन्ह दिलेला आहे त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीचे बाण दाखवलेले आहेत. याचा अर्थ काय, तर अर्थ आहे पुनर्वापर किंवा पुनर्चक्रीकरण. आणि त्याची भूमिका कचरा निर्मिती कमी होण्यासाठी पदार्थाचे पुनर्चक्रीकरण व त्यांचा पुनर्वापर करावा हा संदेश या चिन्हातून मिळतो. त्यानंतर नेक्स्ट, इथे आपल्याला जे चिन्ह दिले आहे त्याचा अर्थ आहे पाणी वाचवा. तर इथे त्याची भूमिका काय आहे, पाणी वाया घालवू नये, पाणी गळती तपासून पाहावी, पावसाचे पाणी वापरण्यासाठी प्रोत्साहन द्यावे हा संदेश या चिन्हातून मिळतो. आणि त्यानंतर इथे आता सर्वात शेवटचं चिन्ह आहे, याचा अर्थ आहे सौर ऊर्जा आणि त्याची भूमिका सौर ऊर्जेचा वापर करावा जेणेकरून अनूतनीकरणक्षम ऊर्जा स्रोतांचा वापर कमी करून नूतनीकरणक्षम ऊर्जा वापरावी हा संदेश या चिन्हातून मिळतो. तर अशा पद्धतीने हा आपला शेवटचा प्रश्न होता, तो कंप्लीट झाला आणि त्यासोबतच पाठ क्रमांक 4चा स्वाध्याय देखील इथे कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि तुमच्या इतर मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.